Welcome everybody to day one of Money Manifestation Challenge. Excited आहात? चला तर मग बघूयात आज तुमच्यासाठी काय टास्क आहे. तर मित्रांनो, तुमचे आजचे टास्क आहे डे वन, तुमचा आर्थिक हेतू ठरवा. तुम्हाला किती रक्कम हवी आहे ते स्पष्टपणे लिहा आणि का हवी आहे हे सुद्धा लिहा. उदाहरणार्थ, मी वीस हजार रुपये आकर्षित करत आहे जेणेकरून मी माझं राहणीमान वाढवू शकेन, किंवा मी पन्नास हजार रुपये आकर्षित करत आहे जेणेकरून मी माझा व्यवसाय वाढवू शकेन. स्पष्टता आणि हेतू, उद्देश असला की मॅनिफेस्टेशन चांगल्या प्रकारे काम करतं. कन्फ्युज्ड असाल, अंदाजे असेल तर मॅनिफेस्टेशन काम करत नाही. चला तर मग आजचे दोन महत्त्वाचे शब्द लगेच कमेंटमध्ये टाईप करा. क्लॅरिटी, इंटेन्शन, स्पष्टता आणि हेतू. आणि आजच्या टास्कला सुरुवात करा. ऑल the best आणि उद्या भेटूयात पुढच्या टास्कसोबत. See you tomorrow. Bye.